अपार कष्ट करत दिंडोरीची शर्मिला घरीच सराव अभ्यास करत झाली पोलीस. दिंडोरी तालुक्यातील शेवटचं गाव शिंदवड, डोंगररांगांच्या कुशीत वसलेलं हे 3000 लोकसंख्येचं छोटंसं गाव. येथे सध्या आनंदाचं वातावरण असून या गावची कृषी कन्या शर्मिला विष्णू कडाळे हिची नाशिक पोलीस ग्रामीणमध्ये कॉन्स्टेबल म्हणून निवड झाल्यानं शिंदवड येथे शर्मिलाचा सत्कार समारंभ देखील पार पडला. यावेळी सरपंच, उपसरपंच, चेअरमन, पोलीस पाटील, ग्रामसेवक, रत्नगड ट्रस्ट, यात्रा उत्सव कमिटी व शेतकरी बांधव उपस्थित होते. परंतु शर्मिलाचा इतका गुणगौरव होत असताना तिनं घेतलेले कष्ट, जिद्द याबाबत देखील जाणून घेऊया. शर्मिलाचं शिक्षण हे पहिली ते चौथी गावातील काळूबाबा वस्ती शाळेत झालं. पुढील शिक्षण तिनं खेडगाव हायस्कूल येथे पूर्ण केलं. वडील शेतकरी, पण शेती कमी असल्यानं आई व वडील मोलमजुरी देखील करत. वडील विष्णू कडाळे हे विहिरीतील गाळ काढण्याचं काम करून मुलीचं शिक्षण करत होते. मुलगी नेहमी म्हणायची की मला पोलीस व्हायचंय, पण पैसे नाहीत. त्यामुळे तिनं बाहेर न जाता घरीच सराव सुरू केला. शेतीचे कामे करत ती शिक्षण आणि पोलीस भरतीचा अभ्यास करत होती. 3 वेळा तिला अपयश आले. आता मात्र कुटुंबात तिचे लग्न करून देऊ म्हणून चर्चा होताना दिसत होती. पण तिनं सांगितलं की 2024 मधील पोलीस भरतीमध्ये काय निर्णय येतो हे बघून तिनं लग्न विषय तात्पुरता थांबवला व पोलीस भरतीचा निकाल येताच तिची निवड झाली आणि शर्मिला पोलीस झाली. हे कुटुंबाचं स्वप्न पूर्ण झालं. तिच्या जिद्दीला, कष्टाला नाशिक तेज डिजिटलकडून सॅल्यूट व भावी वाटचाली शुभेच्छा. नाशिक तेज डिजिटलसाठी मुख्य संपादक सुदाम हळदे, नाशिक.
शर्मिला कडाळे हिनं जे पोलीस भरतीमध्ये यश मिळवलं, ते यशामागं तिचे वडील असतील, तिचा भाऊ असेल किंवा आम्ही असू, तर त्यांनी चांगल्या प्रकारे एक चांगला सपोर्ट केला आहे आणि एक सरकारी भरतीमध्ये ती चांगल्या पद्धतीनं जॉईन झाली आहे. आणि कालच आमच्या गावात आमच्या ग्रामपंचायतीच्या वतीने एक तिचा मोठा भव्य सत्कार आयोजित केला होता. तो पण यशस्वीरित्या ग्रामपंचायत असेल किंवा मग गावातील जे प्रतिष्ठित मंडळी असेल त्यांनी पार पाडला आहे. आणि एवढं करीत असताना या सत्कारासाठी मी जे काही सांगाल का मग गावचा मी पूर्णतः आभारी राहील.
माझी मुलगी पोलीस झाली, त्याच्यातून खूप आनंद होतो आणि मी मोलमजुरी करून माझी मुलगी शिकवली आणि त्याच्यातून ग्रामपंचायतीमध्ये काल सत्कार करण्यात आला आहे, त्याचा खूप आनंद व्यक्त झाला.